मित्रांनो, फ्रॉड असा एक शब्द जो आजकाल लहान मुलांना सुद्धा माहिती आहे आणि फ्रॉड होतो कसा हे जरी त्यांना विचारलं तर ते देखील आरामशीर सांगतील की फ्रॉड होतो तो ऑनलाईन. कशामुळे? ऑनलाईन नंबर सगळीकडे लिंक असल्यामुळे, मोबाईल नंबर आधारशी लिंक असल्यामुळे आणि आपल्या न कळत आपल्याच आधारवर आपल्या परवानगीशिवाय घेण्यात आलेले वेगवेगळे सिम कार्ड यामुळे देखील आता फ्रॉड होत आहे. जर तुम्हाला एखाद्या दिवशी कळलं की तुमच्या नावावर कोणीतरी वेगळ्याच व्यक्तीने लोन घेतलं आहे आणि त्याचे हप्ते हे तुम्हाला भरावे लागणार आहे,
क्या बात कर रहे हैं?
हा सुद्धा एक फ्रॉड आहे. कशामुळे? मोबाईल नंबरमुळे. तो मोबाईल नंबर आहे तुमच्या नावावर, आधार कार्ड तुमचं, पण तो वापरतं कोणीतरी वेगळंच. तुमच्या आधारचा गैरवापर होतोय आणि तुम्हाला याची खबरच नाही. म्हणूनच आजच बघा की आपल्या नावावर किती सिम कार्ड चालू आहेत. जर सिम कार्ड आपल्या ओळखीचं नसेल, तो नंबर आपल्या ओळखीचा नसेल तर लगेच त्या मिनिटाला ब्लॉक करा. कसं करायचं, त्याची प्रोसेस काय, सरकारची अधिकृत वेबसाईट कोणती, सर्व काही माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या सर्व प्रियजनांसोबत नक्की शेअर करा, अन्यथा तुम्हाला समजेल की कुठल्या तरी गुन्ह्यामध्ये तुम्ही सामील आहात आणि याची तुम्हाला कल्पनाच नाही. सर्वसामान्यांना ही प्रोसेस एकदम इझिली हँडल करता यावी यासाठी सरकारने लॉन्च केले आहे एक मोबाईल ॲप संचार साथी, जे तुम्हाला गुगल प्ले स्टोअर आणि ॲपल स्टोअरमध्ये सुद्धा मिळून जाते. एकदा का तुमचं ॲप्लिकेशन डाउनलोड झालं का ते ओपन करा. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला भाषा निवडायची आहे, म्हणजे कोणत्या भाषेत तुम्हाला तुमचं ॲप वापरायचं आहे. इथे मी सोयीसाठी इंग्लिश निवडतो. पुढे तुम्हाला प्रोसीड बटन क्लिक करायचं आहे. त्यानंतर काही सेकंदांमध्ये ॲपची मेन स्क्रीन ओपन होईल. यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या सर्व्हिसेस दिल्या जातात त्याची माहिती मिळते. इथे 5 प्रकारच्या सर्व्हिसेस मिळतात. चक्षू नावाने एक सर्व्हिस आहे ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं फ्रॉडचं कम्युनिकेशन इथे रिपोर्ट करू शकतात. जर मोबाईल हरवला असेल, चोरी गेला असेल तर त्याची रिपोर्ट या ठिकाणी करता येते, तो मोबाईल इथून ब्लॉक करता येतो. त्याचप्रमाणे तुमच्या नावावर किती मोबाईल नंबर सुरू आहेत त्याची माहिती मिळेल. इतकंच नाही तर तुमच्या मोबाईलमध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत, तुमच्या मोबाईलची जिनियसनेससुद्धा या ठिकाणी तुम्हाला बघून घेता येईल. आणि जर तुम्हाला काही इंटरनॅशनल कॉल येत आहेत फ्रॉडसाठी, पण ते आहेत इंडियन नंबर, त्याचीसुद्धा माहिती तुम्ही या ठिकाणी रिपोर्ट करू शकता. आता इथे एक्सप्लोर हे बटन क्लिक करायचं आहे. आता पुढे तुम्ही पहिल्यांदा हे ॲप डाउनलोड केलेलं आहे, त्याच्यामुळे रजिस्ट्रेशन रिक्वायर्ड, तुम्हाला इथे नोंदणी करावी लागणार आहे. त्यामुळे इथे प्रोसीड हे बटन क्लिक करा. पुढे तुमचं नाव आणि आडनाव टाईप करून रजिस्टर बटन क्लिक करा. आता तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करण्यासाठी तुमच्या मोबाईल नंबरवरून एक SMS तुम्हाला पाठवावा लागणार आहे. संचार साथी हे गव्हर्नमेंट ॲप असून आता ही अशा प्रकारची लिंक तुमच्या स्क्रीनवर दिसेल आणि हा मेसेज तुम्हाला 14522 या नंबरवर पाठवायचा आहे. त्याच्यामुळे इथे फक्त क्लिक करा, तो मेसेज सेंड होईल आणि तुमचा नंबर व्हेरीफाय केल्यानंतर तुमचे रजिस्ट्रेशन या ठिकाणी कंप्लीट होणार आहे. ते झाल्यानंतर रजिस्टर्ड सक्सेसफुली असा मेसेजही तुम्हाला स्क्रीनवर दिसेल. इथे ओके क्लिक करा.
रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर सुरुवातीला आपण जे ऑप्शन्स बघितले तेच ऑप्शन पुन्हा आपल्याला स्क्रीनवर दिसतील. आता आपल्या नावावर किती सिम कार्ड चालू आहेत ते जर आपल्याला बघायचं असेल तर इथला तिसरा ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, no mobile connection in your name. पुढे आल्यानंतर ज्या नंबरने आपण रजिस्ट्रेशन केलं आहे तो नंबर आपल्याला सगळ्यात वरती दिसेल. त्यानंतर जितके सारे मोबाईल नंबर तुमच्या नावावर रजिस्टर्ड आहेत ते सुद्धा इथं दाखवले जातील. जसं या ठिकाणी 3 नंबर रजिस्टर्ड दिसत आहेत, ज्याच्यापैकी एका नंबरने आपण रजिस्ट्रेशन केलं आहे आणि हे 2 नंबर ज्याच्यापुढे सिलेक्ट असं लिहिलेलं आहे ते 2 नंबर आपल्याला ओळखायचे आहे. जर हे दोन्ही नंबर आपण वापरत असू तर काही हरकत नाही, पण जर यापैकी कुठलाही एक नंबर आपल्या ओळखीचा नाही, आपण तो कधी घेतला तेही माहीत नाही, तो नंबरही आपल्याला माहीत नसेल, त्या नंबरवर क्लिक केल्यानंतर असे 3 ऑप्शन तुम्हाला दिसतील. Select an option, not my number, हा नंबर माझा नाही, रिक्वायर्ड म्हणजे हा नंबर तुमचाच आहे, तुम्हाला पाहिजे आहे, आणि not required, हा नंबर तुमचा होता पण आता सध्या तुम्हाला नको आहे किंवा तो बंद झालेला आहे म्हणून not required, असे 3 ऑप्शन दिलेले आहेत. तर यापैकी एक योग्य ऑप्शन निवडून आपल्याला ओके बटन क्लिक करायचं आहे. आता जो नंबर सिलेक्ट केला आहे तो पाहिजे आहे म्हणून मी इथे रिक्वायर्ड या बटनवर क्लिक करून ओके क्लिक करतो. त्यानंतर आणखी एक नंबर खाली दिसत आहे, इथे रिक्वायर्ड बटन क्लिक करून खाली ओके क्लिक करू. यानंतर जेव्हा तुम्ही सबमिट बटन हिट कराल त्यावेळेस एक पॉपअप विंडो समोर येईल. तिथे लिहिलेलं आहे की confirm reporting, are you sure, म्हणजेच तुम्ही जे काही नंबर सिलेक्ट करून त्याचा जो काही स्टेटस सिलेक्ट केलेला आहे म्हणजे रिक्वायर्ड, त्याच्याबद्दल तुम्ही शुअर आहात का. आता इथून तुम्ही कन्फर्म केल्यानंतर तुमची रिपोर्ट सबमिट केली जाईल. त्याच्यानंतर इथे एक सूचना आहे, you can change option in your submitted request before 11:59 PM of the same day only. म्हणजे आज जर सकाळी 9 वाजता आपण ही रिक्वेस्ट सबमिट करतोय तर आज रात्री 12 वाजेच्या आत तुम्ही पुन्हा ते स्टेटस चेंज करू शकता, रिक्वायर्ड, not required आणि not my number यापैकी एक, पण त्याच्यानंतर ते चेंज करता येणार नाही. म्हणजे ज्या दिवशी आपण रिक्वेस्ट सबमिट करतो त्याच दिवशी रात्री 12 वाजेच्या आत त्यात चेंजेस करता येतात, अन्यथा त्यानंतर चेंज करता येणार नाही. आता जी काही आपण रिक्वेस्ट सबमिट केली ती जर कन्फर्म असेल तर इथे कन्फर्म बटन क्लिक करा. आता दोन्ही नंबरसाठी मी रिक्वायर्ड अशा रिक्वेस्ट टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे दोन्ही नंबरसाठी मला दोन वेगवेगळे रिक्वेस्ट ID generate करून या ठिकाणी दाखवले जातील. तसा टेक्स्ट मेसेजसुद्धा तुम्हाला संचार साथी यांच्याकडून प्राप्त होईल. आता काही दिवसानंतर तुम्ही सबमिट केलेल्या रिक्वेस्टचं काय झालं हे जर बघायचं असेल, त्याचं स्टेटस जाणून घ्यायचं असेल तर याच ठिकाणी याच स्क्रीनवर खाली तुम्हाला तुमचा रजिस्टर्ड नंबर सिलेक्ट करायचा आहे आणि त्याखाली जो काही रिक्वेस्ट ID आपल्याला मिळाला आहे, 4 अंकी रिक्वेस्ट ID, तो रिक्वेस्ट ID टाकून ट्रॅक हे बटन क्लिक करायचं आहे. म्हणजे इथे तुम्हाला त्या रिक्वेस्टचे स्टेटस दिसेल. जसे इथे हे पेंडिंग दिसत आहे, पण काही दिवसानंतर चेक केल्यानंतर आपल्याला इथे कम्प्लिटेड किंवा डन अशा प्रकारचं काहीतरी स्टेटस दिसणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या रिक्वेस्टचे स्टेटस चेक करू शकता. तर मित्रांनो, आपल्या नावावर किती सिम कार्ड चालू आहेत हे जसं बघणं सोपं आहे, तसेच जर तो आपला नंबरच नसेल तर तो ब्लॉक करणंसुद्धा तितकंच सोपं आहे, तेही गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर, गव्हर्नमेंटच्या ॲपवर. त्यामुळे आजच हे ॲप डाउनलोड करा, व्हिडिओमध्ये सांगितलेली सगळी प्रोसेस करा आणि त्यानंतर तुमच्या नावावर नसलेले नंबर्स आजच्या आज ब्लॉक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.